नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध TV कलाकाराचे निधन झालेले असून 74 वर्षाच्या वयात त्यांनी या जगातून अचानक एक्झिट घेतलेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन बातम्या पहिल्यांदा पाहायला मिळतील. हिंदी, मराठी, पंजाबी चित्रपटात सह त्यांनी सुमारे 300 चित्रपटात काम केले. महाभारत, सर्कस आणि विक्रम बेताल यासारख्या लोकप्रिय TV कार्यक्रमांमध्ये काम करूनही 74 वर्ष satish kaul यांना आयुष्य आजारपण आणि हलाखीत जात होतं. satish kaul हे लुधियाना येथे एका छोट्याशा भाड्याच्या घरात राहत होते. दरमहा घरभाड्यासाठी व औषधोपचारासाठी लागणाऱ्या खर्चासाठी त्यांनी खूप त्रास सहन केला. satish kaul यांनी महाभारत, आंटी नंबर 1, कर्मा, जंजीर, खेल, राम लखन, खुनी महल यासारख्या चित्रपटात काम केले. चित्रपटामधून मिळालेल्या संपत्तीतून त्यांनी अभिनय शाळा सुरू केली होती, मात्र ती नीट चालली नाही. त्यामुळे त्यांच्याजवळ असलेला सगळा पैसा संपला. त्यांची पत्नी आणि मुलगा देखील त्यांना सोडून अमेरिकेत स्थायिक झाले होते. अशा दिग्गज कलाकाराचे गंभीर आजाराने निधन झालेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते satish kaul यांना भावपूर्ण श्रद्धांजली.